धुळे शहरात कोविड लसीकरण सुरू करण्यात यावं अशा मागणीचे निवेदन जिल्हा प्रशासनाला धुळे जिल्हा युवा सेनेच्या वतीनं देण्यात आलं आहे. धुळे शहरात गेल्या अनेक दिवसापासून कोविडचे लसीकरण बंद आहे. जे एन वन हा कोरोना नवा व्हेरियंट आपले पाय पसरवत आहे. त्या दृष्टिकोनातून धुळे शहरात कोरोनाचे लसीकरण लवकरात लवकर करण्यात यावे. कोरोना बाधित रुग्णसंख्येत वाढ होणार नाही याची प्रशासनाने दक्षता घ्यावी. त्या दृष्टिकोनातून धुळे शहरात लवकरात कोरोनाचे लसीकरण करण्यात यावेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या नवीन व्हेरियंट कोरोनाचे पाय पसरू नयेत म्हणून प्रशासनानं याची दखल घेऊन कोविड लसीकरण केंद्र सुरू करावे अशी मागणी यावेळी युवा सेनेने केली आहे.
धुळे युवा सेना महानगराच्या वतीने सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना कोविडचे लसीकरण पुन्हा सुरू करण्यात यावे या संदर्भात निवेदन देण्यात आले. याचा विषय असा आहे की धुळे शहरात गेल्या अनेक दिवसापासून कोविडचे लसीकरण बंद आहे. याचं मुख्य कारण याचा होणारा जो त्रास आहे, जे नवीन पोरं आहेत त्या नवीन मुलांना, याचा सर्वात मुख्य विषय असा आहे की जे नवीन मुलं आहेत ते बाहेर गावाला नोकरीला आहेत किंवा बाहेर राज्यात नोकरीला जात आहेत किंवा बाहेर देशात नोकरीला जात आहेत, अशा मुलांना ना हरकत प्रमाणपत्र जे असतं ते आवश्यक असतं. ते ना हरकत प्रमाणपत्र जर त्यांना मिळत नाही तर त्यामुळे त्यांना कायमस्वरूपी नोकरीवर रुजू होण्यास त्रास होत आहे. त्यामुळे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेवणची जी साथ आहे ही पुन्हा आपली पाय पसरवत आहे. त्यामुळे ती साथ आटोक्यात आणण्यासाठी कोविडचं लसीकरण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष निवडणुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ही निवडणुकी जी निर्विघ्न पार पाडायची असेल तर कोविडचं लसीकरण झालं तर त्याला अत्यंत उपयुक्त असायचं. आणि जर कोविडचे लसीकरण नसेल, जर जेवणची साथ अजून पसरली तर त्यामुळे निवडणुकीचा होणारा मतदानाचा जो टक्का आहे तो सुद्धा घटण्याची शक्यता आहे. असे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिले. त्यांनीही सांगितलं की लवकरात लवकर आम्ही आरोग्य यंत्रणेला कळवू, जो नाहक होणारा जो विद्यार्थ्यांना त्रास आहे, जे नवीन पोरं जे आहेत ज्यांना नोकरीला लागण्यासाठी त्रास आहे तो आम्ही समजून घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही लवकरात लवकर आरोग्य यंत्रणेला आदेश करू आणि हे कोविडचं लसीकरण पुन्हा सुरू करण्यास आम्ही आदेश त्यांना देऊ, असंच सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
निवेदन देतेवेळी युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, महानगर प्रमुख सिद्धार्थ करंकाड, तालुका प्रमुख गणेश चौधरी, जिल्हा समन्वयक मोहित पाटील, शहर समन्वयक शुभम रणधीर, जयेश फुलपगारे, जयेश सोनवणे, तरबेज शेख, किशोर साळुंके, जाकीर शेख, फैफुद्दीन खाजी, जाकीर मुनियार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.